नमस्कार सेव्हन टीव्ही मराठी मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत दरम्यान बीडच्या नांदूर घाट गावात रात्री झालेल्या दगडफेकीमध्ये अनेक जण जखमी झाले आहेत या जखमी रुग्णांची मनोज पाटील यांनी आज बीड जिल्हा रुग्णालयात जाऊन भेट घेतली यावेळी माध्यमांशी बोलताना मनोज दारांगी पाटील यांनी भाजप नेत्या पंकजा मुंडे आणि मंत्री धनंजय मुंडे यांच्यावर गंभीर आरोप केले आहेत मला सुद्धा धमकी देत आहेत बघून घेऊ काचाट्यात ये मारून टाकू मला बीड मध्ये येऊ द्यायचं नाही असं म्हणत आहेत आता तर मी रोज बीडमध्ये मध्ये येणार आहे दोघ बहीण भाऊ कार्यकर्त्यांना माझ्या विरोधात पोस्ट टाकायला लावत आहेत असे गंभीर आरोप देखील मनोज जारांगी पाटील यांनी केले आहेत एवढेच नाही तर जारांगी पाटील पुढे म्हणाले की उपोषणाला नाव ठेवलं त्यावेळेस विरोध केला पण एकदाही म्हणलो नाही पंकजा ताईला पाडा किंवा महाविकास आघाडीला पाडा पण हे आम्हाला माहित आहे की वेळ निघून गेले की असं होणारच मी बलिदान देण्यासाठी तयार आहे मात्र मी मागे हटणार नाही मला बीड मध्ये येऊ देणार नाहीत तर तुमच्याही नेत्यांना महाराष्ट्रात फिरायचं आहे तुमची गुंडगिरी आम्ही किती दिवस सहन करायची आमच्याकडे खुखार लोक आहेत एवढा कचल्याच्या पेचा मराठा समाज नाही तुमचे नेत्यांना महाराष्ट्रात आणि मुंबई पुणे संभाजीनगरला फिरायचं आहे मला बीड मध्ये येऊ देणार नाहीत असं म्हणत आहेत मराठा समाजाचे असे उपकार फेडता का तुमच्या व्यासपीठावर मराठा समाजातील नेत्यांना बसायला जागा नव्हती असा प्रश्न मनोज जारंगी पाटील यांनी यावेळी उपस्थित केला आहे एवढंच नाही तर तलवारीचे देखील वार आहेत आया बहिणींना देखील मारहाण केली आहे मराठ्यांची मतं लागतात मराठ्यांचे नेते प्रचाराला लागतात मराठ्यांच्या मतावर मोठे व्हावे लागते पण गोरगरिबांबरोबर अन्य हे प्रत्येक वर्षी सुरू आहे स्वतःचे संकट अंगावर आहे त्यावेळेस आपलं पाया पडतात आणि संकट निघून गेलं की लगेच आष्टी पाठोद्यात काय झालं बीड मध्ये काय झालं माजलगाव आणि परळी मध्ये काय झालं संपूर्ण महाराष्ट्र बघतोय मोठं होऊन जीव जीव घ्यायचा असेल तर मराठा तयार आहेत दोघा बहिणी भावांचा विषय आहे शेवटी मराठा मत घ्यायची मोठे व्हायचं कोणत्याही पक्षात राहायचं आणि मोठं व्हायचं हा खरा अपमान मराठा नेत्यांचा आहे जात संपली तर नेत्यांना काय किंमत राहणार शंभर चुका होऊ द्या शेवटी नावालाच होईल मला सुद्धा धमकी देत आहेत बघून घेऊ कचाट्यात मारून टाकू मला बीड मध्ये दे येऊ द्यायचं नाही असं म्हणत आहेत आता तर मी दररोज बीड मध्ये येणार आहे एवढंच नाही तर मलाही महाराष्ट्रात फिरायचं आहे मी कधी म्हंटल पंकजा तैल तर मित्रांनो याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंट करून नक्की सांगा